जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपल्या सर्वांचे नेते jitendraji awhad साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कराडे यांचा या ठिकाणी सन्मान करावा. टाळ्या वाजवा. बसून घ्या, पुढे या बसायला, पुढे या.
सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद आणि पत्रकार
अंबरनाथ शहरामध्ये एका
बरोबर आहे. आता त्यांची नावं जर कापणार असतील तर मतं घेऊन त्यांना सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्ही लाच देण्याचाच प्रकार करताय. जर नावं कापली जाणार असेल तर त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल की मतांसाठी लाच दिली, मतं घेतली, सरकार आलं, सत्ता आली, आता घरी पाठवा महिलांना, आपल्या भगिनींना घरी पाठवा. पण आम्ही घरी नाही, आम्ही त्यांच्या हे सगळ्या महिलांना घेऊन मंत्रालयात घुसू, केबिनमध्ये महिलांना बसवू, आम्ही मंत्र्यांचं जीणं मुश्किल करून टाकू. अशा तुम्हाला महिलांना नाराज नाही करता येणार. म्हणजे आमच्या महिला भगिनींना फसवलं तुम्ही खोटे आश्वासनं देऊन, आता पळ कशाला काढताय?
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.